मातोश्री नथियाबाई विद्यालयामध्ये उन्हाळी सुट्टीतील स्वाध्यायाची यशस्वी सांगता. उत्कृष्ट स्वाध्याय पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांचं करण्यात आलं कौतुक. जळगाव जामोद प्रतिनिधी अनिल भगत यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार सुनगाव येथील विद्याभारती शैक्षणिक मंडळ संचालित मातोश्री नथियाबाई विद्यालयात उन्हाळी सुट्टीतील स्वाध्यायाचा समारोप कार्यक्रम तसेच उत्कृष्टरित्या स्वाध्याय पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला. शाळेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर कुलदीप सिंह दर्यावसिंह राजपूत यांनी उन्हाळी सुट्टीतील स्वाध्याय ही संकल्पना मांडली आणि त्याचं संपूर्ण नियोजन केलं होतं. त्यानुसार दोन महिन्याच्या उन्हाळी सुट्टीमध्ये विद्यार्थ्यांना भाषा, गणित, विज्ञान, सामाजिक शास्त्र या विषयांचा रोज स्वाध्याय दिला जात असे. विद्यार्थ्यांच्या सुट्टीतील स्वाध्यायामधील अडचणींचं निवारण करण्यासाठी सुट्ट्यांमध्ये शिक्षक आणि विद्यार्थी शाळेत येत. आज या उपक्रमाची सांगता झाली. विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतामध्ये सुट्टीतील स्वाध्यायामुळे पाया पक्का होण्यास मदत झाली. रोज अभ्यास झाला, शिकण्याची आवड निर्माण झाली, संकल्पना समजल्या, शिकण्यात खंड पडला नाही, अभ्यासाची सवय लागली इत्यादी बाबी नमूद केल्या. प्राध्यापक डॉक्टर कुलदीप सिंह राजपूत यांनी सुट्टीतील स्वाध्याय हा उपक्रम नवीन शैक्षणिक धोरणानुसार असून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी असे अनेक शिक्षण प्रयोग येत्या काळात मातोश्री नथियाबाई विद्यालयामध्ये केले जाणार असल्याचं नमूद केलं. असे विद्यार्थी केंद्रित कार्यक्रमाचे आयोजन केल्याबद्दल पालकांनी शाळेचे आभार मानले. या कार्यक्रमात स्थानिक व्यवस्थापन समितीचे सदस्य विनोद अंदुरकर, पत्रकार अनिल भगत, प्रभारी मुख्याध्यापक शिवदास सोळंके, ज्येष्ठ शिक्षिका घोटेकर तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालकवृंद उपस्थित होते.
संकल्पना विचारात येण्यामागे कारण काय होतं आणि मी खूप थोडंसं बोलणार आहे कारण हा कार्यक्रम विद्यार्थ्यांचा आहे. हे याची याची कॉन्सेप्ट माझ्या डोक्यात याच्यासाठी आली की विद्यार्थी सुट्ट्यांमध्ये जो दोन महिन्याचा गॅप पडतो त्या दोन महिन्याच्या गॅपमध्ये त्यांचा अभ्यासावरची जी पकड आहे, अभ्यासामध्ये इंटरेस्ट येणं जे आहे ते पूर्णपणे बंद होऊन जातं आणि मग शाळा सुरू झाली की सगळं नव्याने शिकावं लागतं. बरोबर आहे. म्हणून आपण हे सुरू केलं होतं. हे खूप प्रयोग म्हणून आपण सुरू केला होता. मला धाकधूक होती की खरं होईल की नाही, कारण एखादी गोष्ट सांगणे.
मध्ये शिकते. मी तुम्हाला उन्हाळ्याच्या सुट्टीमधील अभ्यासक्रम याविषयी माझे मनोगत व्यक्त करते. तर सर्व शिक्षकांनी आपापल्या विषयाचा अभ्यास दिलेला होता. तर फुलाने सरांनी विज्ञानचे शंभर मुद्दे दिलेले होते, ते तर मी पाठ्यपुस्तकातूनच पूर्ण केले. या विषयामध्ये मला काहीच अडचण आली नाही. डी के सरांनी काही पाठ्यपुस्तकातलं तर काही ग्रामर दिलेलं होतं, ते पण मी स्वतःच क स्वतःच पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. जे मला येत नव्हतं ते मी माझ्या वडिलांना किंवा माझ्या बहीण भावांना विचारलं व सरांनी ग्रामर दिल्यामुळे माझं ग्रामर पक्कं झालं. सरांनी न्यूजपेपर वाचायला सांगितले होते, तसेच ते चिटकवायला पण सांगितले होते.